दरीबडची जिल्हा परिषद गटातून आनंदराव आप्पासो पाटील यांनी उमेदवारीसाठी अधिकृतपणे अर्ज दाखल केला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून इच्छुक असून त्यांच्या अर्जामुळे या गटातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. दरीबडची हा गट पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मागील अनेक निवडणुकांमध्ये काँग्रेसला येथे मोठे यश मिळाले असल्याने हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सध्या महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढत असल्यामुळे आनंदराव पाटील यांना तिकीट मिळेल अशी आशा त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर त्यांचा जनसंपर्क, सामाजिक कामांचा अनुभव आणि कार्यकर्त्यांमधील पकड यामुळे ते एक मजबूत उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जातीय समीकरणे, अंतर्गत राजकीय खेळी तसेच विविध गटांची ताकद यामुळे अंतिम निर्णय काय होईल हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पक्षांतर्गत स्पर्धा, वरिष्ठ नेत्यांचे निर्णय आणि आघाडीतील समन्वय या सर्व घटकांवर उमेदवारी अवलंबून असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. एकीकडे समर्थकांकडून आनंद उत्सवाचे वातावरण दिसत असले तरी दुसरीकडे विरोधकांकडूनही जोरदार तयारी सुरू असल्याचे चित्र आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात दरीबडची गटातील राजकारण अधिक तापण्याची शक्यता असून उमेदवारी कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.